आणि सुरुवातीलाच बातमी आहे कोकणातून. कोकणातील मोठा प्रकल्प अन्य राज्यात जाणार असल्याची चर्चा रंगतीये. तेल शुद्धीकरण प्रकल्प गुजरात, आंध्रात जाणार असल्याची माहिती मिळतीये. त्यामुळे आता केंद्र सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि या हालचालीवरून चर्चा जोर धरू लागलेली आहे. स्थानिकांचा या प्रकल्पाला विरोध होता. तर गेल्या अनेक वर्षांपासून कोकणात रखडलेल्या तेल शुद्धीकरण प्रकल्पाला गुजरात किंवा आंध्र प्रदेशमध्ये हलवण्याची तयारी केंद्र सरकारनं केली आहे. कोकणातील रत्नागिरी येथे होणारा प्रकल्प आता गुजरात आणि आंध्रमध्ये जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. रत्नागिरीमध्ये होणारा मूळ प्रकल्प आताच्या आराखड्यापेक्षा कितीतरी मोठा होता. मात्र गेल्या काही वर्षांपासून स्थानिकांचा विरोध आणि जमिनीचे अधिग्रहण पूर्ण न करता आल्यामुळे प्रकल्प लांबला होता. या प्रकल्पात तेल शुद्धीकरणासह इतर पेट्रोकेमिकल सुविधाही असणार होती. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर. विशाल, कोकणातील मोठा प्रकल्प अन्य राज्यात जाणार असल्याची आता चर्चा रंगतीये, तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, जर तू म्हटलंस त्या पद्धती अगदी बरोबर आहे, कारण या रिफायनरी प्रकल्पाला मागील अनेक वर्षांपासून कोकणवासियांकडून विरोध दर्शवला जात होता. अनेक राजकीय पक्ष देखील याला विरोध करत होते, कडाडून विरोध होत होता.
जी जी
कुठेतरी जमिनींचं अधिग्रहण जे आहे ते अपूर्ण राहिलेलं होतं. आणि जर दुसरी बाजू बघितली तर स्थानिक लोकांनी हा पहिला प्रकल्प जो होता याला विरोध केला, त्यामुळे तो नाणारच्या ठिकाणी हा प्रकल्प होत होता. मात्र तिथे विरोध झाल्यामुळे हा प्रकल्प बारसू येथे घेण्यात आला.
जी
बारसूचे जमीन मोजणी, त्याचप्रमाणे जमीन सॉइल टेस्टिंग ज्या होत्या त्या देखील झालेल्या होत्या. मात्र आता जर पाहिलं तर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात राजकीय असतील किंवा स्थानिकांचा विरोध पाहिला तर या प्रकल्पाला विरोध मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला आणि त्यामुळे कुठेतरी या हालचाली ज्या आहेत त्या केंद्राकडून केल्या जातात अशी देखील शक्यता वर्तवली जाते.
जी
मात्र काही दिवसांपूर्वी नारायण राणे यांनी देखील रोजगाराच्या निर्मितीसाठी असा प्रकल्प होणं गरजेचं आहे आणि मी प्रकल्प करून दाखवणार असं एक ठाम वक्तव्य जे होतं ते आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान केलेलं होतं.
जी जी
त्यामुळे राणेंची भूमिका देखील याबाबत काय असेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.